येत्या 14 डिसेंबरला दत्तजयंतीच्या निमित्ताने कासारवाडी येथील श्री दत्त साई सेवा कुंज आश्रमाच्या वतीने दिनांक 8 ते 15 डिसेंबर दरम्यान कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आलंय. या कीर्तन महोत्सव सप्ताहामध्ये भजन संध्या, काकड आरती, पारायण, संगीत हरिपाठ, श्री दत्ताची पालखी प्रदक्षिणा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. या संपूर्ण कीर्तन सप्ताहासाठी मंदिर परिसरात रंगरंगोटी, सुशोभीकरण, विद्युत रोषणाई, मंडप याची पूर्वतयारी सुरू आहे. कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे, नियोजन कसं असेल याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैताली साटोटे यांनी. पाहूया.
प्रेक्षक नमस्कार, मी चैताली. आज आपण आलो आहोत कासारवाडी येथील दत्त मंदिरामध्ये. येत्या 14 डिसेंबरला दत्त जयंती आहे, त्यानिमित्ताने कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या समवेत दत्त मंदिराचे मुख्य व्यवस्थापक शिवानंद स्वामी आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा ही कशी आहे.
श्री दत्तप्रभूंच्या दत्तजयंतीनिमित्त आश्रमामध्ये श्री दत्तजयंती कीर्तन महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, गाथापारायण सोहळा, धर्मकीर्तन या विषयातून आपण या श्री दत्तसाई सेवाकुंज आश्रम कासारवाडी येथे दिनांक 8/12/2024 पासून ते 15/12/2024 पर्यंत या कार्यक्रमाची रूपरेषा श्री दत्तसाई सेवा ट्रस्टच्या वतीने व स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप मित्र परिवारांच्या वतीने आमदार शंकरशेठ पांडुरंग जगताप यांच्या प्रेरणेने विजयशेठ पांडुरंग जगताप यांच्या अथक परिश्रमातून आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत. कार्यक्रमाचं आयोजन करत असताना आश्रमातील प्रथमतः आम्ही देवदेवता दत्तात्रय भगवंताचं पूजन, दत्तात्रय भगवंताची उपासना समाजापर्यंत घेऊन जाणे, त्यातून समाजाला आत्मशांती, आत्मचिंतन प्राप्त व्हावं. त्यामध्ये धर्माचं प्रशिक्षण म्हणजे धर्माची गोमाता, आम्ही या आश्रमामध्ये 80 गोमातेचं संगोपन करत आहोत. त्यामध्ये कोणत्याही समाजाला कोणत्याही प्रकारचं त्रास न देता आम्ही या आश्रमाची वाटचाल समाजहितासाठी, धर्महितासाठी आम्ही अहोरात्र या ठिकाणी आमची सर्व दत्तसाई सेवा ट्रस्ट व जगताप परिवार आम्ही अहोरात्र या कार्यात अविरत आहोत. त्यामध्ये या सप्ताहामध्ये या कार्यक्रमामध्ये दररोज 10 ते 15 हजार लोकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करत आहोत. यातून धर्मचिंतनामधून लोकांपर्यंत चांगला संप्रदायाचा, धर्माचा प्रसार व्हावा, आपला समाज एकत्रित एकत्रित जमा व्हावा, या माध्यमातून आपलं हे धर्मचिंतन समाजाच्या उपयोगासाठी, मानवी हिताच्या उपयोगासाठी आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये कोणत्याही प्रकारची आम्ही जात पात पाहत नाही. मानवी धर्म हा सर्वात श्रेष्ठ धर्म आहे. या उक्तीप्रमाणे आम्ही धर्मकार्य हे करण्याचा प्रयोजन करत आहोत आणि या परिसरातील सर्व भाविक भक्तांचा एक आत्मीयतेचा हा स्थान या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, गोरगरीब असतील, सर्व जातीतल्या सर्व धर्माचे लोक, समाज या ठिकाणी एकत्रित येऊन आम्ही गुण्या गोविंदांनी कोणत्याही प्रकारचा कोणालाही त्रास न होईल या पद्धतीतून आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत. त्यामध्ये समाजाचं हित, धर्माचं हित कसं पुढे आपल्याला सांभाळता येईल त्याचा आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत. आणि आपल्या या कार्यक्रमातून समाजहिताचा लोकसंदेश, आत्मचिंतनाचा लोकसंदेश, धर्मचिंतनाचा लोकसंदेश आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपण पाहू शकतो की पलीकडे मंदिराच्या समोर सुशोभीकरणाचं, रंगरंगोटीचं हे कार्य सुरू आहे. एकंदरीत काय तयारी केली आहे आणि भाविक भक्तांसाठी काय नियोजन केलं आहे?
आश्रमात विकास कार्यांची प्रेरणा आमचे परम आदरणीय विजय शेठ पांडुरंग जगताप यांच्या अथक परिश्रमातून ही सुशोभीकरणाचे कार्य सुरू झालेलं आहे. त्यामध्ये आश्रम ही परिभाषा प्रत्येक मानवाचा आध्यात्मिक हा एक विषय थोडासा आत्मचिंतनाचा आहे, पण आश्रमात येत असताना प्रत्येक मानवाचं मन प्रसन्न होण्यासाठी मग त्यामध्ये वृक्षारोपण आहे, सुशोभीकरण आहे, स्वच्छता आहे, सुंदरता आहे. या माध्यमातून प्रत्येक माणसाचं मन आश्रमात येतानाच प्रसन्न व्हावं आणि देवापर्यंत जाण्याचा त्याचा आत्मचिंतनाचा भाव त्या ठिकाणी प्रगट व्हावा या उद्देशातून आश्रमाच्या परिसराचा विकास, आश्रमाचं सुशोभीकरण, मानवाच्या मनशांतीसाठी आम्ही हा अट्टहास करत आहोत.
प्रत्येक भाविक भक्त जे आहेत ते आपल्या इच्छेनुसार सेवा करतात. एकंदरीत काय योगदान असतं, कशा प्रकारे सांगा?
समाजातील काही माणसं, काही भाविक भक्त आपल्या सोयीच्छेने पडल ती सेवा करतात. कुणी स्वच्छतेची सेवा करतात, कुणी अन्नदानाची सेवा करतात, कुणी आश्रमाच्या सुशोभीकरणाची सेवा करतात, कुणी सर्व गोमातेची सेवा करतात, कुणी हरिचिंतनाची सेवा करतात. स्वइच्छेनं प्रत्येक जण आपला धर्माचं रक्षण करण्यासाठी किंवा धर्माची सेवा करण्यासाठी समाजातील अनेक स्तरातील लोक येऊन या धर्मकार्याला सहकार्य करतात. आम्ही त्यांचं सुद्धा हृदयापासून, आम्ही सेवा ट्रस्ट हृदयापासून त्यांचा आभार व्यक्त करतो.
या कीर्तन महोत्सवामध्ये जो सप्ताह आहे एकंदरीत, तर 7 दिवस कशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करले?
दररोज सकाळी पहाटे 4 वाजता भगवंताची काकडा आरती असते. त्यामध्ये तुळजापूर तालुक्यातून, बाहेर गावातून, आळंदी, देहू, पंढरपूर या क्षेत्रातून काही वारकरी मंडळी येऊन सकाळी दररोज पहाटे काकडा करतात, नित्य उपासना करतात. त्यानंतर 8 ते 11 वाजता संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा आम्ही या ठिकाणी 250 ते 300 लोक पारायणाला बसण्याची व्यवस्था करत आहोत.
तर हे होते आपल्यासोबत दत्त मंदिराचे मुख्य व्यवस्थापक शिवानंद स्वामी. यांनी कार्यक्रमाची एकंदरीत रूपरेषा ही सांगितलेली आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी चैताली, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.